तरुण भारतच्या हिंडलगा येथील कॉर्पोरेट कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नवनियुक्त संपादक विजय पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी तरुण भारतच्या सुरक्षा विभागाने शिस्तबद्ध असं पथसंचलन केलं.
करण्याची अनुमती पाहिजे. जय श्रीमान. गट विसर्जन.
यानंतर झालेल्या छोटेखानी कार्यक्रमामध्ये तरुण भारतचे ज्येष्ठ उपसंपादक अजित दाते यांच्या हस्ते संपादक विजय पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे I T विभाग आणि प्रिंटिंग विभागाच्या तत्पर सेवेबद्दल या विभागाचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी संपादक विजय पाटील यांनी आजचा क्षण आपल्यासाठी स्मरणीय असून आपण तरुण भारतचे समूह प्रमुख व सल्लागार संपादक डॉक्टर किरण ठाकूर व समस्त ठाकूर परिवार तसेच संचालक सई प्रीतम बिजलानी यांच्याबद्दल कृतज्ञ आहोत असं त्यांनी सांगितले. या पदाची जबाबदारी सांभाळताना सर्व विभागाचं सहकार्य मिळत असल्याचं त्यांनी नमूद केले. यावेळी पत्रकार मनीषा सुभेदार यांनी स्वागत व प्रास्ताविक करून सूत्रसंचालन केले. तसेच स्वातंत्र्य ही अत्यंत अनमोल गोष्ट आहे. स्वातंत्र्यासोबत जबाबदारी येते आणि आपलं काम प्रामाणिकपणे व चोखपणे पार पाडून आपण आपली जबाबदारी पूर्ण करूया असं त्यांनी सांगितले. सीएफओ उदय खाडीलकर यांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी मुख्य व्यवस्थापक गिरीधर शंकर तसेच तरुण भारतच्या विविध विभागातील सदस्य उपस्थित होते.